नमस्कार, सोने आणि चांदीचे आजचे अचूक भाव या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपल्या चॅनलवर रोज सोने आणि चांदीचे अचूक आणि बाजारपेठेतील महत्त्वाचे भाव प्रकाशित केले जातात. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तात्काळ चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आज आम्ही जी माहिती घेऊन आलोय ती केवळ दरांची अपडेट नाही तर तुमच्या आर्थिक निर्णयासाठी अत्यंत उपयुक्त ठरणारी असते. मित्रांनो, आज सराफा बाजार उघडताच सोने आणि चांदीच्या दरांमध्ये मोठी घसरण बघायला मिळाली. गेल्या काही दिवसांपासून सोने आणि चांदीच्या दरांमध्ये सातत्याने वाढ होत होती. अनेक गुंतवणूकदार आणि ग्राहक गेल्या अनेक दिवसांपासून प्रतीक्षा करत होते की सोन्याचे भाव कधी खाली येतील आणि आता ती वेळ केवळ जवळ आली नाही तर ती आज सुरू झालेली आहे. जर आपण नोव्हेंबर महिन्यातील चांदीच्या दरांचा प्रवास पाहिला तर पाच नोव्हेंबरला चांदीचा दर हा एक लाख पन्नास हजार रुपये एवढा होता आणि त्यानंतर मात्र चांदीने मोठी उसळी मारली आणि प्रति किलो तब्बल तेवीस हजार रुपयांची वाढ आपल्याला दिसली. पण मात्र या दरात मोठी घसरण आज बघायला मिळालेली आहे. सोन्याबद्दल बोलायचं झाल्यास सोन्याचे दर एक लाख चौतीस हजार रुपयावरून घसरून एक लाख वीस हजार रुपयांवर आले होते. मात्र नोव्हेंबर महिन्यामध्ये परत एकदा यामध्ये वाढ दिसून आली आणि मागील काही दिवसांमध्ये सोन्याच्या भावात सतत वाढ होत होती. प्रत्येक हप्त्यात सोनं वाढत होतं आणि फक्त एकाच हप्त्यात सोन्यामध्ये सात हजार सहाशे पन्नास रुपयांची वाढ झाली होती. पण मात्र या वाढीला आज कुठेतरी ब्रेक लागलेला आपल्याला दिसत आहे. ही घसरण म्हणजे बिग न्यूज नाही तर हा बाजाराचा यू टर्न आहे. जे दर काही महिन्यांपूर्वी आभाळाला भिडले होते, ज्यामुळे लग्नाच्या खरेदीचे बजेट कोलमडले होते, तेच दर आता जमिनीवर येऊ लागले आहेत. आता तुमच्या मनात प्रश्न असेल की सोन्याच्या बाजारात ही जी घसरण सुरू झाली आहे यामागे नेमकं कोणतं मार्केटचं रहस्य दडलं आहे? दर अचानक इतके का वाढले होते आणि ते इतक्या वेगाने खाली का येत आहेत? सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही घसरण कुठे थांबणार आहे आणि तुमच्यासाठी सोनं खरेदी करण्याची परफेक्ट एंट्री पॉइंट कोणता असेल हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. चला तर मग आता एकही क्षण न गमावता आज अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट सोन्याचे दर काय आहेत, तसेच आजचा चांदीचा भाव नेमका किती आहे हे सगळं आपण सविस्तर जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण चांदीपासून सुरुवात करूया. आता आपण चांदीच्या बाजारात नोव्हेंबर महिन्यात काय घडलं याचं सविस्तर अनालिसिस करूया. चांदीचा प्रवास या महिन्यात गुंतवणूकदारांना आश्चर्यचकित करणारा ठरला. बघा, या महिन्यात चांदीच्या दराने मोठी अस्थिरता दाखवली. पाच नोव्हेंबरला चांदीचा भाव सर्वात कमी म्हणजे एक लाख पन्नास हजार रुपये प्रति किलो एवढा नोंदवला गेला होता. हा दर पाहिल्यावर ज्यांनी दरवाढीमुळे खरेदी थांबवली होती त्या सर्वसामान्य ग्राहकांना आणि गुंतवणूकदारांना चांदी परत एकदा खरेदीसाठी चांगली संधी देत आहे असे वाटले होते. परंतु नंतर काय झाले तर नंतर मार्केटमध्ये मोठी मागणी वाढली आणि गेल्या काही दिवसांपासून सतत चांदीच्या भावांमध्ये जलद वाढ होताना आपल्याला दिसली. पाच नोव्हेंबरच्या निच्चांकी दरापासून ते चौदा नोव्हेंबरपर्यंत चांदीने थेट तेवीस हजार रुपये प्रति किलो ची वाढ नोंदवली आणि चौदा नोव्हेंबरला मात्र चांदीच्या दराने एक उच्चांक गाठला. हा दर होता एक लाख त्र्याहत्तर हजार रुपये प्रति किलो. हा वाढलेला भाव बघून मात्र सगळ्या ग्राहकांच्या भुवया उंचावल्या होत्या, कारण की परत एकदा मार्केटमध्ये ही भीती निर्माण झाली होती, चांदीने मागच्या महिन्यात गाठलेल्या एक लाख नव्वद हजारचा ऐतिहासिक टप्पा लवकर ओलांडणार की काय? पण तिथेच या दरवाढीला ब्रेक लागला आहे आणि चौदा नोव्हेंबर नंतर मात्र आता मार्केटमध्ये प्रॉफिट बुकिंग सुरू झाल्यामुळे चांदी खालच्या दिशेने सरकताना आपल्याला बघायला मिळत आहे. गुंतवणूकदारांनी आता उच्च दरावर खरेदी केलेल्या चांदीची विक्री सुरू केली आहे आणि आज चांदीच्या दरात मोठी घसरण झालेली आहे. आजचा चांदीचा दर आता आपण सविस्तर जाणून घेऊया. बघा, आज एक ग्राम चांदीचा दर आहे एकशे सदुसष्ट रुपये, तर दहा ग्राम चांदीचा दर आहे एक हजार सहाशे सत्तर रुपये आणि एक किलो चांदीचा दर एक लाख सदुसष्ट हजार रुपये आहे. तर बघा, चांदीचा चौदा नोव्हेंबरला जो एक लाख त्र्याहत्तर हजार उच्चांकी दर होता, तिथून मात्र आता सहा हजारांची मोठी घसरण झालेली आपल्याला बघायला मिळत आहे. तर आता आपण सोन्याच्या रेटकडे वळूयात. आता आपण नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यातील सोन्याच्या दरांच्या कामगिरीवर एक सविस्तर आणि महत्त्वपूर्ण अनालिसिस करूया. बघा, सोने खरेदीदार आणि गुंतवणूकदार या दोघांसाठी हा महिना अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे. एक नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर या कालावधीत सोन्याच्या दोन्ही कॅरेट दरांनी म्हणजे बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट सोन्याने बाजारात सकारात्मक वाढ दर्शवली आहे. या सतरा दिवसांमध्ये सोन्याच्या दरात one point six eight percent इतकी लक्षणीय वाढ नोंदवली गेली आहे, ज्यामुळे एकूण कामगिरीचा कल वाढता राहिला आहे. नोव्हेंबर महिन्यात सोन्याच्या दरांमध्ये मोठे चढउतार दिसून आले, ज्यामुळे गुंतवणूकदारांना उत्कृष्ट खरेदीची संधी मिळाली. महिन्याच्या सुरुवातीला बाजारातील अस्थिरतेमुळे सोन्याचे दर पाच नोव्हेंबर रोजी महिन्यातील सर्वात खालच्या स्तरावर पोहोचले होते. यावेळी दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचा दर एक लाख एकवीस हजार चारशे ऐंशी पर्यंत खाली आला होता, तर बावीस कॅरेट सोन्याचा दर एक लाख अकरा हजार तीनशे पन्नास इतका नोंदवला गेला होता. हा निच्चांकी दर अर्थातच खरेदीसाठी सर्वात अनुकूल ठरला होता. पाच नोव्हेंबरच्या या निच्चांकी पातळीनंतर मार्केटमध्ये मोठी मागणी आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर सकारात्मक बदल दिसून आले. परिणामी सोन्याच्या दरांनी सातत्याने वाढ घेतली आणि अवघ्या आठ दिवसात तेरा नोव्हेंबर रोजी महिन्यातील उच्चांक गाठला. यावेळी दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचा दर एक लाख अठ्ठावीस हजार सहाशे पन्नास एवढा होता, तर बावीस कॅरेट सोन्याचा दर एक लाख सतरा हजार नऊशे रुपये झाला होता. म्हणजेच पाच नोव्हेंबरच्या निच्चांकी दरापासून ते तेरा नोव्हेंबरच्या उच्चांकापर्यंत दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याच्या दरात सुमारे सात हजार एकशे सत्तर रुपयांची एवढी मोठी वाढ झाली होती. परंतु तेरा नोव्हेंबर रोजी उच्चांक गाठल्यानंतर बाजारात प्रॉफिट बुकिंग सुरू झाली आणि नफा कमवणाऱ्या गुंतवणूकदारांनी विक्री सुरू केल्यामुळे दरांमध्ये घट झालेली आहे आणि बाजारात मोठी घसरण आज आपल्याला बघायला मिळालेली आहे. आज एक ग्राम अठरा कॅरेट सोन्याचा भाव नऊ हजार तीनशे त्र्याहत्तर रुपये एवढा आहे, तर दहा ग्राम अठरा कॅरेट सोन्याचा आजचा भाव त्र्याण्णव हजार सातशे तीस रुपये आहे, तर शंभर ग्रामसाठी आज नऊ लाख सदोतीस हजार तीनशे रुपये मोजावे लागतील. आता बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव बघूया. आज एक ग्राम बावीस कॅरेट सोन्याचा दर अकरा हजार चारशे पंचावन्न रुपये आहे, तर दहा ग्रामसाठी एक लाख चौदा हजार पाचशे पन्नास रुपये मोजावे लागतील. आणि आज शंभर ग्राम बावीस कॅरेट सोन्याचा दर आहे अकरा लाख पंचेचाळीस हजार पाचशे रुपये. आता आपण चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव बघूयात. आज एक ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचा दर बारा हजार चारशे सत्त्याण्णव रुपये आहे, तर दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचा आजचा दर एक लाख चोवीस हजार नऊशे सत्तर रुपये आहे, तर शंभर ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचा आजचा भाव बारा लाख एकोणपन्नास हजार सातशे रुपये एवढा आहे. सोन्या आणि चांदीच्या नोव्हेंबर महिन्यातील या तीव्र चढ उतारानंतर आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो, सध्या बाजाराची स्थिती काय आहे आणि ग्राहक तसेच गुंतवणूकदारांनी नेमका कोणता निर्णय घ्यावा? सध्याची बाजाराची स्थिती पाहता सोन्या चांदीचे दर उच्चांकी पातळीवरून खाली आले असले तरी ते महिन्याच्या निच्चांकी दरापेक्षा खूप वर आहे. ही जी घसरण झालेली आहे त्याला बाजारात करेक्शन म्हणतात. म्हणजेच दर खूप वाढल्यानंतर नफा कमवण्यासाठी केलेली विक्री आणि बाजारातील स्थिरता यामुळे भावांमध्ये तात्पुरती सुधारणा होते. सोन्याने सात हजार एकशे सत्तर रुपयांची मोठी वाढ नोंदवल्यानंतर त्या वाढीला ब्रेक लागणे अपेक्षित होते. आंतरराष्ट्रीय बाजारात डॉलरचे मूल्य, जागतिक भूराजकीय तणाव आणि प्रमुख देशांच्या मध्यवर्ती बँकाची धोरणे यावर सोन्या चांदीचे दर अवलंबून असतात. सध्या अनेक तज्ज्ञांचे मत आहे की आंतरराष्ट्रीय स्तरावरील अस्थिरता अजूनही कायम असल्याने सोन्यामध्ये अजून मोठी आणि दीर्घकाळ टिकणारी घसरण येण्याची शक्यता कमी आहे. तज्ज्ञांचे स्पष्ट मत आहे की आता बाजारात परफेक्ट एंट्री पॉईंट शोधण्याचा प्रयत्न करू नका. दरांमध्ये जी सुधारणा झाली आहे ती ग्राहकांसाठी एक मोठी संधी घेऊन आली आहे. लग्न सराईचा काळ आता सुरू झालेला आहे. ज्यांना पुढील दोन ते तीन महिन्यात सोने किंवा चांदी खरेदी करायची आहे त्यांनी या घसरणीचा फायदा घ्यावा, कारण तज्ज्ञांच्या मते सोन्याचा पुढील ट्रेंड हा पुन्हा एकदा वाढण्याचाच राहणार आहे. ज्या ग्राहकांना मोठी आणि आवश्यक खरेदी करायची आहे त्यांनी दरात आणखीन मोठ्या घसरणीची वाट न पाहता टप्प्याटप्प्याने खरेदी सुरू करावी. म्हणजेच तुमच्या गरजेनुसार काही भाग आजच्या स्थिर खरेदी करा आणि उर्वरित खरेदीसाठी थोडे थांबा, कारण जागतिक परिस्थिती परत बिघडल्यास दर पुन्हा झपाट्याने वाढू शकतात. त्यामुळे विचारपूर्वक योग्य तो निर्णय घ्या. सोन्याची खरेदी टाळू नका. ज्यांना लग्न सराईसाठी किंवा गुंतवणुकीसाठी सोन्याची आवश्यकता आहे त्यांच्यासाठी बाजारातील ही सुधारणा एक सुवर्ण संधी आहे. दरांमध्ये आलेली घट ही दीर्घकाळ टिकेलच याची शाश्वती नाही, कारण आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील अस्थिरता कधीही दरांना पुन्हा वाढवू शकते. त्यामुळे परफेक्ट एंट्री शोधत बसण्याऐवजी आजच्या स्थिर भावांचा फायदा घ्या आणि तुमच्या गरजेनुसार टप्प्याटप्प्याने खरेदी सुरू करा. तुमच्या बजेटचे नियोजन करा आणि संधीचा फायदा घ्या. आजचा भाव हा तुमच्या भविष्यातील आर्थिक सुरक्षिततेची गुरुकिल्ली ठरू शकतो. हा महत्त्वपूर्ण आर्थिक अपडेट तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरला असेल, त्यामुळे या माहितीला अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा आणि रोजच्या अचूक दरांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया उद्याच्या ताज्या दरांसह. तोपर्यंत धन्यवाद. शुभ दिवस.